नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण सेवा अध्ययन कृती या सत्राच्या चौथ्या भागामध्ये परत भेटत आहोत. आपल्याबरोबर डॉक्टर संजय चाकणे सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर पुन्हा एकदा आपण त्यांच्याकडनं त्यांचा जो सुंदर विविध अनुभव आहेत ते आपल्याला सांगत आहेत. तर सर, मी तुम्हाला परत एकदा आमंत्रित करते की आपल्या विद्यार्थ्यांना आणखीन एका वेगळ्या विषयाबद्दल जर तुम्ही तुमचे अनुभव सांगू शकलात तर that will be really wonderful.
नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो. सायली, तुमचे आभार मनापासून की आपण ही सगळी सेशन्स करतो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्गात जे शिकतो ना ते ग्रामस्थांपर्यंत अर्थात समुदायापर्यंत म्हणजेच कम्युनिटीपर्यंत पोचवणं आणि ते पोचवत असताना आपला स्वतःचा व्यक्तिमत्व विकास करून घेणं हा खरं तर ह्या आपल्या सगळ्या सेशन्सचा मूळ गाभा आहे. म्हणजे याला चाकोरी बाहेरचं शिक्षण म्हणूयात, याला बहिश्शाल शिक्षण म्हणूयात. वर्गात आपण जे शिकतो ना, म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला नावं ठेवली जातात की हा एवढा शिकला आहे. म्हणजे नाशिकच्या भागामध्ये तर जितका जास्त शिकेले तितका हुकेले असं म्हटलं जातं. तर आपण तसे नाही आहेत, पण तरीसुद्धा ग्रामस्थ आपल्याला असं म्हणतात. याचं कारण असं की जेव्हा एखादा शेतकरी शहरामध्ये शिकलेल्या आपल्या मुलाला सांगतो की अरे आपल्याला मोजा आणायचा आहे, मोजा आणायचा आहे म्हणजे की आपल्याला आपल्या शेतीची मोजणी करायची आहे. आणि मग मोजणी करायची तर हा खरं तर भूगोलामध्ये हा मास्टर्स झालेला असतो, ह्यांनी PhD मिळवलेली असते, पण मग त्याला शेती नाही मोजता येत. मग चुकले कुठं? तर आपण वर्गात जे शिकवतो ते जगण्यासाठी उपयोगात येतं का, तर ते येत नाही. हा आपला मूळ प्रश्न निर्माण झाला. कारण का तर आपण प्रात्यक्षिकांवर कमी भर दिला. खरं तर इथून पुढे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये प्रात्यक्षिकांवर कमालीला म्हणजे प्रात्यक्षिकांवर महत्त्व देण्यात आलेलं आहे, कमालीचं महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणून आता शिक्षण म्हणजे आमूलाग्रपणे बदलायचं आपला असा सगळा ध्यास आहे. पण पूर्वीच्या काळी असं होत नव्हतं. पूर्वीच्या काळी म्हणजे इंग्रजाळलेली आपली शिक्षण पद्धती जी गेली 150 वर्ष किंवा पुढची म्हणजे मागची 70 वर्ष आपण बाबूगिरीतली शिक्षण पद्धती ती अशी असल्यामुळे आज आपण आपला जो विषय आजचा आपला आहे तो खरं तर भूगोल कट्टा म्हणूयात आपण.
अरे वा,
म्हणजे भूगोलाविषयीचा आपला हा सगळा मुद्दा आहे. आणि भूगोलाचे विद्यार्थी यांनी काय करायला हवं तर खरं तर ते सगळं शिकतात, पण त्याला प्रात्यक्षिकाची जोड नसल्यामुळे त्यांना ते शिक्षण उपयोगात येत नाही. मी दोन उदाहरणं देतो.
समजत नाही. ओके.
एक म्हणजे शेतीची मोजणी करणं. शेती ही बऱ्याच वेळा चौकोनी आकाराची किंवा चौरस आकाराची नसते.
बरोबर आहे. हो.
तिला कधी गायमुख असते. गायमुख म्हणजे काय की पुढचं टोक लहान, मागची दोन, आणि म्हणजे अशा पद्धतीची ती असते.
आणि मग बरोबर.
आणि मग ती मोजताना त्रेधा तिरपीट होते.
कशी
ही अशी इतकी सरळ कधीच नसते. ती पंचकोणी, षटकोणी म्हणजे आणि ते कोणही सारखे कधीच नसतात.
बरोबर आहे. खरंच आहे. नसतात.
आणि त्यामुळे ती शेती मोजणं हे एक जिकिरीचं काम होऊन बसतं.
हो.
पण शेतकऱ्याच्या दृष्टीने भाऊबंदकीचे जे काही व्यवहार असतात त्याच्यामध्ये शेती इंचा इंचानी बघितली जाते, ज्याला बांध कट करणे असं म्हणतात, तशा पद्धतीची.
बरोबर.
आणि मग ते कट करू नये म्हणून शेती मोजण्याला खूप महत्त्व येतं.
बरोबर.
खरं तर या भूगोलाच्या विद्यार्थ्यांना शेती मोजणीचं यंत्र जर आपण दिलं त्यांना, म्हणजे तंत्र दिलं, म्हणजे यंत्राच्या मदतीने तंत्र शिकवलं तर तंत्रज्ञान वापरून हे सगळे ह्या पद्धतीचं काम करू शकते.
खरंच आहे. तंत्रज्ञानाचं. बरोबर. करू शकते. बरोबर.
किंवा दुसरं काय, एक दुसरं उदाहरण म्हणून सांगतो की एखाद्या शेततळ्यामध्ये पाणी किती मावणार किंवा क्युसेक म्हणजे काय, तर आपल्याला नीटसं सांगता येत नाही.
नक्कीच. बरोबर.
आपण फक्त ऐकतो कधीतरी, तर हे खडकवासला धरण पुण्याचं एवढं भरलं आणि आता इतक्या क्युसेकनी पाणी सोडलेलं आहे, म्हणजे काय, तर ते कळत नाही.
ही क्षमता आहे. भरलेलं आहे, सोडलेलं आहे.
मग खरं तर हे सगळं प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना करता आलं. खरं तर तो शंकू आकाराचा म्हणजे शेततळ्याचा आकार हा शंकू आकाराचा असतो.
शेततळ, हो. बरोबर.
आणि मग खालच्या बाजूला त्याचं जो चौरस आहे किंवा चौरस किंवा आयत असेल तो जो असतो तो लहान असतो आणि वरच्या बाजूला मोठा असतो.
मोठा असतो.
आणि मग त्यांना याचं मोजमाप करायला शिकवणं हे आपल्याला प्रात्यक्षिकांमधनं जर आणलं तर भूगोलाचे विद्यार्थी खऱ्या अर्थाने कम्युनिटी एंगेजमेंट किंवा समुदायापर्यंतचं जे अध्ययन अध्यापन पद्धती आहे त्याला आपण नवीन पेडागॉजी म्हणूयात. खरं तर ही पेडागॉजी विद्यार्थ्यांच्या मार्फत जर आपण ग्रामस्थांपर्यंत नेऊ शकलो.
बरोबर.
आपल्याकडे कधी कधी असं घडतं की 2-3 वर्ष पाऊस पडत नाही.
हो.
पडला तर आपल्याकडे एक म्हण आहे की बैलाच्या एका शिंगावर पाऊस पडला तर दुसऱ्या शिंगावर पडत नाही, इतकी अवस्था वाईट असते.
खरंच.
आणि आजही पर्जन्य मापन हे नीटसं आपल्याकडे होत नाही.
होत नाही.
आणि मग आपण नावं ठेवताना हवामान तज्ज्ञांना नावं ठेवतो की ते कधी म्हणजे पाऊस पडणार नाही असं आपल्याला
त्या दिवशी धो धो पाऊस
धो धो पाऊस पडतो, किंवा असं सांगितलं जातं की प्रचंड पाऊस पडणार आहे म्हणून सगळ्या शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे आणि त्या दिवशी अजिबात पाऊस पडत नाही.
आणि त्या दिवशी सगळे मजा करतात.
हे का घडतं? कारण आपल्याकडे पाऊसच मोजला जात नाही. म्हणजे खरं तर असं घडायला हवं की घरोघरी विद्यार्थ्यांनी पाऊस मोजला पाहिजे.
अच्छा.
खरं तर पाऊस मोजण्याचं यंत्र काय असतं तर एक नरसाळं असतं, एक आलेख पेपर किंवा एक पट्टी असते आणि खाली एक फक्त आपण ज्याला भांडं ठेवूयात, असं भांडं असतं.
भांडं ठेवू शकतो.
बस एवढंच असतं आणि ह्याच्याने पाणी मोजता येतं.
मोजता येतं, खरंच आहे.
पाणी म्हणजे काय, तर पाऊस मोजता येतो.
पाऊस, हो.
10 मिलीमीटर पाऊस झाला म्हणजे काय, तर पृथ्वीच्या पतलावर 10 मिलीमीटरचा थर साचला म्हणजे 10 मिलीमीटर पाऊस झाला.
बरं. पाऊस झाला. हो.
किंवा इंचात, आता इंचात कोणी मोजत नाही, आपण mm मध्ये मोजतो.
हो. हो.
चेरापुंजीला आपल्याकडे सगळ्यात जास्त म्हणजे भारतामध्ये पाऊस पडतो.
पाऊस सुरुवात होते.
आणि घाटघरला म्हणजे भीमाशंकर भंडारदऱ्याच्या डोंगरांमध्ये सह्याद्रीच्या कडांवर घाटघरला महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त पाऊस पडतो.
बरोबर आहे. हो. पाऊस पडतो.
तो पाऊस घाटघरला जितका पडतो तोच नगरच्या टोकावर गेलो तर तो किमान 100 पटीने कमी होतो. म्हणजे तिथे जर 6000 म्हणजे 1500 मिलीमीटर पाऊस पडणार असेल घाटघरला तर इकडे 15 मिलीमीटर सुद्धा पडत नाही, इतका फरक पडतो.
बापरे! हो. पडत नाही.
म्हणजे हा पर्जन्य छायेच्या खालचा भाग असतो म्हणून तो तितका कमी होतो.
बापरे! जो भाग असतो त्याच्यावर. बरोबर.
आणि म्हणून मग शेतकऱ्यांच्या मुलांना पाऊस मोजणं इथपासून तर पाऊस मुरवणं म्हणजे सलग समपातळीचे चर राखणं आणि ह्या चरांमधनं जमिनीतल्या पाण्याचा स्तर वाढवणं, अशा पद्धतीचं जर आपण शिकवलं, आपण हिवरे बाजारचं उदाहरण उत्तम पद्धतीने घेऊ शकतो किंवा पाटोद्याचं घेऊ शकतो औरंगाबादमध्ये म्हणजे संभाजीनगरमध्ये, किंवा तिसरं उदाहरण अर्थातच अण्णा हजारेंच्या राळेगण सिद्धीमधलं आहे.
हो. एक्झॅक्टली. बरोबर. शिकवू शकतो. ओके. हो. हो. राळेगण.
माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण जर जवळ असाल तर या सगळ्या सेंटर्सना, या सगळ्या गावांना आपण जरूर भेट द्या. तिथे सलग समपातळी चराच्या माध्यमातनं पाणी मुरवण्याची किमया ही अण्णांनी किंवा पोपटराव पवारांनी किंवा बऱ्याच जणांनी केलेली आहे.
बरोबर. हं, हं. हो.
मला वाटतं तुम्ही तुमच्या गावात सुद्धा अशा पद्धतीचं जर पाणी मुरवलं, पाणी म्हणजे जो पडतो आहे त्याला थांबवणं, जो थांबलाय त्याला मुरवणं, जो मुरलाय त्याला जिरवणं आणि जिरवलेलं पाणी मग वापरात आणणं, अशा पद्धतीचं आपल्याला करावं लागेल.
काम नक्कीच करू शकतो. जिरवणं. वापरण. खरंच आहे.
मग ते पाण्याचं दुर्भिक्ष होणार नाही.
नक्की. कमी होईल.
किंवा प्रचंड पाऊस पडतो आणि धोधो म्हणजे चहासारख्या रंगाचं, चहाच्या रंगाचं पाणी वाहून जातं, त्यावेळी मनाला वेदना झाल्या पाहिजेत, कारण ते पाणी नाही वाहून जात तर ती तेवढ्या प्रमाणात माती वाहून जाते.
हो. हो. माती वाहून.
माती तयार व्हायला हजारो वर्ष लागतात आणि म्हणून माती वाहून देणं, म्हणून माती अडवणं हे सुद्धा या भूगोलाच्या विद्यार्थ्यांना जमलं पाहिजे.
खरंच आहे, खरंच. खरंच आहे. जमलं पाहिजे.
आणि ह्याच्या सगळ्याच्या बरोबरीने काय, तर झाडं लावणं. झाड लावण्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो.
नक्कीच. हो.
आपण झाड लावतो म्हणजे काय करतो सायली मॅडम, तर
खोदतो आणि झाड, हो, खड्डा करतो, रोप लावतो आणि त्याच्यावरती माती घालतो.
म्हणजे खड्डा खड्डा करतो आणि माती घालतो, पाणी घालतो, फोटो काढतो आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच खड्ड्यात तिथेच पुन्हा झाड लावतो आणि मग झाड जगत नाही.
<laughs> पुन्हा. खरंच.
का जगत नाही ह्याचा आपण खरं तर कधीच विचार करत नाही, पण शेतकरी मात्र याचा विचार करतो.
विचार करत. हं, हं.
कम्युनिटी एंगेजमेंट ही या अर्थाने आहे की शेतकऱ्याच्या पोराला पारंपरिक माहिती असतं की शेतकरी हा वरंभ्यावर झाड लावतो, तो ज्या सरी काढतो त्या सरींवर मिरचीचं रोप लावतो, तो खड्ड्यात नाही लावत.
हो. बरं. बरोबर आहे.
कारण का, शेतकऱ्याला हे माहीत असतं की वर झाडाला वाढायला जेवढी जागा लागते तेवढीच मुळांना पण लागते आणि म्हणून तो खड्ड्यात कधीच झाड लावत नाही.
हो. लागतंय. झाडच.
तो म्हणजे जो खरा शेतकरी आहे, जो मूळचा शेतकरी आहे, तो खड्ड्यात झाड लावत नाही, तो वरंभ्यावर लावतो. आणि म्हणून झाड लावताना खड्डा खणावा, त्यात माती टाकावी, अजून माती वरनं आणावी, त्याचा वरंभा तयार करावा आणि वरंभ्याच्या वर झाड लावावं आणि पाणी साईडनी घालावं, ज्याला कॅपिलरी ॲक्शन्स म्हणतात. त्याच्यानी मुळं ती शोषून घेतात आणि झाड जगतं. अन्यथा काय घडतं, आपण खड्ड्यात जेव्हा झाड लावतो तेव्हा खड्ड्यात झाड आणतो, लावतो आणि त्या मुळांना वाढायला जागा नाही होत आणि म्हणून मुळाची चुंभळ तयार होते आणि तिथल्या तिथे ती मुळं वळत राहतात. खडक असेल तर ती मग मुळं मरून जातात आणि ती मेली की मग झाड मरतं आणि मग आपण चेष्टा म्हणून त्याच खड्ड्यात नव्याने झाड लावलं म्हणून आपण पाठ थोपटून घेतो. पण मला वाटतं शेतकऱ्याकडनं हे आपण जर शिकलो, म्हणजे खरं तर भूगोलाचेच विद्यार्थी नाही, सगळ्यांसाठी जे जे वृक्षारोपण करतात त्या सगळ्यांनी खरं तर अशा पद्धतीने समजून घ्यायला पाहिजे आणि झाडं तशा पद्धतीने लावली पाहिजेत.
समजून घ्यायला पाहिजे.
मित्र हो, आपण जे वर्गात शिकवतो किंवा शिकतो हे सगळं समाजापर्यंत पोचवायचं आणि हे सगळं पोचवत असताना आपला व्यक्तिमत्व विकास करायचा आणि आपलं शिकणं हे जगणं झालं पाहिजे. ह्या जगण्याच्या माध्यमातून आपल्याला शिकता आलं पाहिजे. म्हणून आपण खरं तर भूगोल हा विषय शिकला पाहिजे. भूगोल हा शब्द खरं तर ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये आलेला आहे, पण गॅलिलिओनी जेव्हा किंवा कोपर्निकसनी किंवा केपलरनी जेव्हा नियमांचा आधार घेऊन केलं, त्याच्यानंतर आपण म्हणायला लागलो की पृथ्वी गोल आहे.
गोल आहे.
पण पृथ्वी गोल आहे हे आपल्या भारतीयांना पूर्वीपार माहीत आलेलं आहे, कारण भू भू म्हणजे जमीन आणि गोल, ती गोल आहे हे आपल्याला पूर्वापार माहीत होतं. आणि म्हणून खरं तर भारतीय ज्ञान परंपरेमधले हे सगळे विषय आहेत आणि ह्या विषयांचं ज्ञान आपण आघात जे आहे ते आपण ग्रास्प केलं पाहिजे. जे जे आपण अशी ठावे ते ते इतरांना सांगावे, त्याप्रमाणे आपण सांगत लोकांपर्यंत पोचलं पाहिजे आणि कम्युनिटी एंगेज केली पाहिजे.
खरंच आहे, खरंच आहे. Thank you so much sir, so wonderfully you have explained. आणि ह्यामध्ये प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला एक लक्षात आलं असेल की आपण धडा 8मध्ये जिथे सर्जनशीलतेचा विचार करत होतो तेव्हा आपण असा एक मुद्दा घेतला होता की अनुभवांवरनं आपल्याला काय होतं, आपल्याला एक प्रकारचं शहाणपण येतं. तर जेव्हा सर आपल्याला सांगत होते विविध जे काही अनुभव आहेत शेतकऱ्यांचे वगैरे, तर त्यांच्याकडे, कारण ते शिकतात, त्याच्यामध्ये जे काही गरज असते त्याच्या बदल करण्याची ते बदल करतात आणि ते परत ती कृती सातत्याने करत असतात. त्यामुळे एक प्रकारचं एक शहाणपण तयार होतं, सर्जनशीलता तयार होते आणि एक त्यांच्या कृतींमध्ये शिस्तसुद्धा आपल्याला दिसून येते. त्यामुळे तुम्ही जर त्या अध्ययन चक्राचं पालन केलं आणि तुम्ही जे काही आत्ता शिकत आहात आणि सरांनी जसं सांगितलं की आपण समाजापर्यंत जायला पाहिजे, त्यामुळे हा जो मूल्य शिक्षणाचा हा संपूर्ण अभ्यासक्रम जो तुमच्यासाठी आहे, मॉड्यूल 1 आणि मॉड्यूल 2, ह्याचा उद्देश हाच आहे की स्वतःमध्ये विकास घडवून आणायचा आणि समाजाच्या प्रगतीसाठी सुद्धा हातभार लावायचा. धन्यवाद सर, तुम्ही खूप अत्यंत सुंदर उदाहरणं दिलेली आहेत. तर नक्कीच तुम्हाला आणखीन एक वेगळा दृष्टिकोन मिळालेला आहे. तर तुम्ही नक्कीच या विविध उदाहरणांचा विचार करा आणि स्वतःच्या क्षेत्रातील पण तंत्रज्ञानाचा वापर करून, तुमच्या ज्ञानाचा वापर करून आणि आपण जे काही मूल्य शिक्षणाचा विचार केलेला आहे ती मूल्य तुम्ही कशी सरावात आणू शकता ह्या सर्वांचा विचार करून अतिशय अर्थपूर्ण सेवा अध्ययन कृती कराल ह्याची आम्हाला नक्कीच खात्री आहे. तर लवकरच तुमचा सेवा अध्ययन कृतीचा अहवाल जो आहे तो बघायला आम्हाला नक्कीच आवडेल. हे सत्र इथे संपलेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.